Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
एका वर्षाच्या चिमुकलीनं गिळली चक्क व्हिक्सची डब्बी. डॉक्टर रवींद्र राजपूत, विजय राजपूत यांनी सक्तीचे प्रयत्न करून यशस्वीपणे घशात अडकलेली डब्बी बाहेर काढून दिले जीवदान. नाशिकच्या मनमाडजवळील पानेवाडी येथील सागर काकड यांच्या घरी ही घटना घडली असून काकड कुटुंब रात्री घरात जेवण करत असताना त्यांचा 1 वर्षाचा मुलगा मल्हार यानं व्हिक्सची डबी गिळल्यानं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी व्हिक्सची डबी तातडीनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ती आणखीन आत घुसल्यानं काकड कुटुंबियांनी मनमाडच्या देवकी चाइल्ड्स हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. काही वेळाच्या अथक प्रयत्नानंतर डॉक्टर रवींद्र राजपूत, विजय राजपूत यांनी सक्तीचे प्रयत्न करून यशस्वीपणे घशात अडकलेली डब्बी बाहेर काढली आणि या एका वर्षाच्या मुलाला जीवदान दिलं. यावेळी काकड कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास टाकला. या सर्व धावपळीत बाळ आणि त्याचा आई वडील फार घाबरले होते. मात्र डब्बी बाहेर निघाली असून बाळाची प्रकृती आता ठीक आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मनमाड.